नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण जाणून घेणार आहोत की श्री स्वामी समर्थ म्हणतात दृष्ट कशी लागते, कोणकोणत्या प्रकारच्या दृष्ट येऊ शकतात आणि त्यापासून बचाव कसा करावा. थोडक्यात जे पाहू शकत नाहीत पण अनुभवतात ते अनुभव तुम्हाला कसे ओळखायचे आणि दूर कसे करायचे, चला तर मग जाणून घेऊ. दृष्ट म्हणजे काय? दृष्ट म्हणजे केवळ नकारात्मक ऊर्जा किंवा काळी नजर नाही, तर ती मन, इंद्रिय आणि वातावरणातून होणारी नकारात्मक ऊर्जा देखील असू शकते. दुसरं म्हणजे श्री स्वामी समर्थ म्हणतात काही लोक ईर्ष्या, राग किंवा हृदयाची नकारात्मक भावना इतरांवर दृष्ट घालवतात. तिसरं, दृष्ट लक्षणे काय काय असतात? अचानक त्रास होणे, झोप न येणे, काहीतरी आजार, आर्थिक अडचणी येणे, मन अस्वस्थ होणे, लहान बाळाला झाली तर त्याला र खूप त्रास होणे आणि तो रडणे. एखादं उदाहरण सांगते. एका भक्ताला व्यवसायात अडच अचानकच अडचणी आल्या. डॉक्टरांनी काहीही सापडले नाही. तेव्हा श्री स्वामी समर्थांच्या कृपेने आणि उपायांनी ही दृष्ट खरंच दूर झाली बरं का. दृष्ट येण्याची मुख्य कारणे काय असतात? ईर्ष्या आणि द्वेष, लोकांच्या मनातील नकारात्मक भावना, असंयमित नकारात्मक विचार, स्वतःवर आणि इतरांवर जास्त लक्ष केंद्रित करणे. सामाजिक वर्तन, चुकीच्या ठिकाणी खोट्या गोष्टींचा प्रसार करणे. अनुकूल वातावरण, नकारात्मक ऊर्जा असलेल्या ठिकाणी आपण जास्त वेळ घालवणे. एक कथा सांगते, एका भक्ताचा अनुभव. शेजारीच्या नकारात्मक वर्तनामुळे घरात शांतता हरवली. श्री स्वामी समर्थांच्या स्मरणाने आणि मंत्र जपा जपाने ताण तणाव कमी झाला. दृष्टी येते कशी हे ओळखणे. पहिलं लक्षण शारीरिक लक्षणे. दृष्ट वारंवार आजारपण, जास्त म्हणजे डोकेदुखी आणि थकवा जाणवणे, ते पण अचानकच बरं का. दुसरं म्हणजे मानसिक लक्षणे. मनातील अस्वस्थता, चिंता अचानक वाटणे, अचानकच राग येणे, घाबरल्यासारखे वाटणे. तिसरं म्हणजे परिस्थिती, कार्यक्षेत्रात अचानकच अडचण येणे, अनपेक्षित अडथळे. श्री स्वामी समर्थ म्हणतात भक्तीची कमतरता, नित्यनियम न पाळणे दृष्ट जास्त वाढवते. तर दृष्ट आपण काढायची कशी? मंत्रजाप करायचा, देवाचे ध्यान करायचे, पवित्र वस्तूंचा वापर करायचा, जास्त वेळ नकारात्मक ठिकाणी थांबायचे नाही, संतांचे स्मरण करायचे.
दृष्ट दूर करण्याचे काही प्रभावी उपाय बघा. नियमित श्री स्वामी समर्थांचे स्मरण करा. ओम समर्थाय नमः. श्री स्वामी समर्थ मंत्रांचा जप रोज करा. सकाळी किंवा संध्याकाळी एकशे आठ वेळा करा. घरात शुद्धता ठेवणे गरजेचे आहे. घर स्वच्छ ठेवणे, नकारात्मक गोष्टी दूर ठेवणे. दररोज घरामध्ये धूप किंवा दिवा नक्कीच लावणे. तिसरा आहे त्रा तांत्रिक उपाय. श्री स्वामी समर्थांची फोटो किंवा मूर्ती योग्य ठिकाणी ठेवणे, जेणेकरून नकारात्मक ऊर्जा त्या ठिकाणी येणार नाही. रात्री शांत जागेत ध्यान करा देवाचे. भक्ती आणि सेवा. गरिबांसाठी अन्नदान, निस्वार्थ सेवा करा. नियमित मंदिरातील भक्ती करा. विशेष म्हणजे दिवसाचे महत्त्व. गुरुवारी, आषाढ पौर्णिमा किंवा श्री स्वामी समर्थ जयंती दिवशी उपाय करणे अधिकच फायदेशीर ठरते. तुम्हाला एक उदाहरण सांगते. एका भक्ताला व्यवसायात खूपच समस्या होती. त्याने सात गुरुवार मंत्र जाप, भक्ती साधना केली आणि त्याची दृष्ट दूर झाली. व्यवसाय वाढला. त्यामुळे श्री स्वामी समर्थ म्हणतात, भक्ती आणि शुद्ध विचार हेच सर्वात मोठे संरक्षण आहेत बरं का. दृष्ट येऊ शकते, पण श्रद्धा, साधना आणि सेवा ह्या मार्गांनी ती सहजच दूर केली जाऊ शकते. माझा मैत्रिणींनो एकच संदेश तुम्हाला आहे, स्वतःच्या मनावर लक्ष ठेवा. नकारात्मक वातावरणापासून खरंच दूर राहा. नियमित मंत्र जाप करा आणि ध्यान करा. भक्ती, शुद्ध विचार, सेवा हेच श्री स्वामी समर्थांचे खरे आशीर्वाद आहेत. त्यामुळे दृष्ट केव्हाच टिकत नाही. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे तुमच्या घरात दृष्ट झाल्यावर तुम्ही ती दृष्ट कशी उतरवता नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. देव तुमच्या परिवाराला सुखी ठेवू.